शेतकऱ्यांना आता मिळणार आहेत पंचेचाळीस हजार रुपये अनुदान. नवीन योजना आहे दोन हजार पंचवीसची. तर अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती लागतात, यासाठी कोणता शेतकरी पात्र असणार आहे, ही फुल डिटेल या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल शेती व सरकारी योजनावरती. तर या चॅनलवरती आपण सर्व शेतीविषयी माहिती, सर्व सरकारी योजनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय बाळूमामा. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी सरकारने एक जबरदस्त योजना आणलेली आहे. पंचेचाळीस हजार थेट अनुदान मिळणार आहे शेतीसाठी, तेही कोणत्या मध्यस्थीशिवाय. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिलं जात आहे सौरपंप, ट्रॅक्टर, पंपसेट, शेतकी यंत्र, खत, बियाणं यावर थेट अनुदान. राज्य सरकार आणि केंद्र सरकार याचा संयुक्त योजनेतून ही मदत दिली जात आहे. या योजनेतून दोन हजार पंचवीसमध्ये लाखो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तर या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे? तर अर्जदार शेतकरी असावा, वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे, स्वतःच्या नावावरती सात सात बारा उतारा जमीन असावी, आधार कार्ड, बँक खातं लिंक असलेलं असावं, मोबाईल नंबर आधारशी लिंक असावा. तर कागदपत्रे कोणती लागतात हे आपण पाहूया. तर सातबारा उतारा, Aadhaar card, bank passbook, passport size photo, mobile number, जातीचा दाखला काही योजनांसाठीही लागतो. तर अर्ज करण्याची पद्धत, तर शेतकरी योजना पोर्टलवर आपणास जायचे आहे, योजना निवडायची आहे, शेतकरी अनुदान योजना. तुमचा आधार क्रमांक व ओ टी पी टाकायचा आहे. सर्व माहिती योग्यरित्या भरायची आहे. कागदपत्र अपलोड करायचे आहेत, सबमिट करायचं आहे आणि अर्जाची प्रिंट काढून ठेवायची आहे. तर योजनेतील तुम्हाला मिळेल थेट दहा हजार ते पंचेचाळीस हजार रुपये अनुदान, उपकरणाच्या किमतीवर अवलंबून ठरते. यामध्ये आपणास ट्रॅक्टर मिळतो, आणखी काही अवजारे मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवा, लिंक शेअर करा, फायदा घ्या. जय शिवराय, जय शेतकरी मित्रांनो, जय बाळूमामा मित्रांनो. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपणास चांगली भेट माहिती भेटली असेल तर आपल्या शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.